शासनाच्या महसूल विभागामार्फत राज्यभरात महसूल सप्ताह दिनांक 1 ते 7 ऑगस्ट 2025 या कालावधीत साजरा करण्यात येणार असून महसूल विभागाच्या योजनांची माहिती, लाभ व सेवा नागरिकांपर्यंत प्रभावीपणे पोहोचवण्यासाठी शासनाने हा उपक्रम राबवण्याचा निर्णय घेतला असल्याची माहिती अपर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर यांनी दिली. या सप्ताहात विभागीय व जिल्हा स्तरावर महसूल खात्यातील कार्यरत व सेवानिवृत्त अधिकारी व कर्मचाऱ्यांचा सत्कार केला जाईल. उत्कृष्ट कामगिरीसाठी निवड झालेल्या अधिकाऱ्यांना सन्मानपत्र, लाभार्थ्यांना योजनांतील प्रमाणपत्रांचे वाटप, ई हक्क पोर्टलचा वापर, ऑनलाईन सेवा राबवणे, सेतू केंद्रांमार्फत नागरिकांचे अर्ज स्वीकारणे यावर विशेष भर देण्यात येणार आहे. दिनांक 2 ऑगस्ट रोजी 2011 पूर्वीपासून शासकीय जमिनीवर अतिक्रमण करून वास्तव्यास असलेल्या पात्र कुटुंबांना अधिकृत पट्टे वाटप करणे, दिनांक 3 ऑगस्टला शेत पाणंद व शिवार रस्त्यांवरील अतिक्रमणांची मोजणी करून त्यांना मुक्त करून वृक्षारोपण मोहीम राबवणे, दिनांक 4 ऑगस्ट रोजी महसूल विभागामार्फत छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान राबवले जाईल. यात विभागीय शिबिरे, विविध योजनांचे प्रमाणपत्रे वितरण, जात उत्पन्न रहिवासी दाखले देणे, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या वारसांना मदत तसेच घरकुलासाठी पात्र लाभार्थ्यांना जमिनीचा ताबा व मिळकत नोंद एकत्रित नावाने देण्याची कार्यवाही होईल. दिनांक 5 ऑगस्टला थेट लाभ हस्तांतर योजनेतील लाभ मिळाले नसलेल्या लाभार्थ्यांची घरोघरी भेट देऊन आधार, बँक लिंक, KYC तपासून थेट लाभ प्राप्त होईल. दिनांक 6 ऑगस्ट रोजी शासकीय जमिनीवरील अतिक्रमण हटवणे, शर्तभंग प्रकरणांची फेरतपासणी, कुळ कायद्यानुसार लाभ मिळालेले शेतकरी, इनाम जमिनी पुनर्वसन आणि शेतकऱ्यांच्या नावावर सातबारावरून शर्ती कमी करण्याचे काम केले जाईल. 7 ऑगस्ट रोजी शासनाच्या नवीन कृत्रिम वाळू धोरणांची अंमलबजावणी विभागीय पातळीवर कार्यशाळा, विशेष चर्चासत्रे आयोजित करून महसूल सप्ताहाचा समारोप होणार आहे. राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी अशोक दुशिंग, शिर्डी.
या दिवशी पूर्ण केलं जाईल. 6 ऑगस्टला जे शासकीय जमिनीवरचे अतिक्रमण आहे ते निष्कासित करणं, त्याचबरोबर जे काही शर्तभंग आहेत ते प्रकरणं शोधणं, जे नियमानुकूल करणं शक्य असेल ते नियमानुकूल करणं, अन्यथा सरकार जमा करणं, अशा पद्धतीची मोहीम ही 6 ऑगस्टला केली जाईल. आणि 7 ऑगस्टला एमसँडच्या बाबतीमध्ये म्हणजे जे नद्यातील वाळूचा तुटवडा आणि कमी होत जाणारी वाळूचं प्रमाण आणि त्यामुळे होणारा पर्यावरणाचा ऱ्हास रोखण्यासाठी शासनानं कृत्रिम वाळूचा पर्याय पुढे आणलेला आहे, त्याला एमसँड असं म्हटलं आहे. तर ही एमसँडची पॉलिसी राबवणं आणि राज्यामध्ये जिल्ह्यामध्ये किमान 50 असे एमसँडचे प्रकल्प तयार करणं या मोहिमेच्या अनुषंगानं 7 ऑगस्टला काम केलं जाईल आणि 7 ऑगस्टला संध्याकाळी या सप्ताहाचा सांगता समारंभ होईल. तर या महसूल सप्ताहामध्ये स्थानिक जनतेचे आणि शेतकऱ्यांचे मोहीम स्वरूपामध्ये जास्तीत जास्त प्रश्न निवारण करण्याचे कार्यक्रम हा आयोजित केलेला आहे आणि याची प्रभावी अंमलबजावणी आपल्या जिल्ह्यामध्ये करण्यात येत आहे.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.